नमस्कार, तुम्ही पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बिहारची विधानसभेची निवडणूक पार पाडली आणि त्या बिहारच्या विधानसभेमध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडी या आघाडीचा प्रचंड विजय झाला, मोठा विजय झाला व काँग्रेस व राजद म्हणजे राष्ट्रीय जनता दल यांची युती, ती जी महाआघाडी स्थापन केली होती विरोधी पक्षांनी, त्या महाआघाडीचा प्रचंड पराजय झालेला आहे. बिहारच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी पक्ष हा एक नंबरचा पक्ष झालेला आहे आणि नितीश कुमार जे भारतीय जनता पार्टीचे मित्रपक्ष आहेत ते 2 नंबरला आणि चिराग पासवान हे रामविलास पासवान यांचे चिरंजीव चिराग पासवान यांचा जो पक्ष आहे त्यांचा देखील विजय झालेला आहे. लोक जनशक्ती पार्टी, चिराग पासवान यांची लोक जनशक्ती पार्टी यांचे देखील उमेदवार निवडून आलेले आहेत. म्हणजेच बिहारच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा नितीश कुमारच मुख्यमंत्री होतील अशी शक्यता बोललेली जात आहे. खरं म्हणजे या बिहारच्या निवडणुकीमध्ये जे लालू प्रसाद यादव यांचे चिरंजीव आहेत ते आता पक्षाचे प्रमुख आहेत, ते तेजस्वी यादव यांच्या पक्षाला सर्वाधिक मतं मिळालेली आहेत. भारतीय जनता पार्टी एक नंबरचा पक्ष झालेला आहे. भारतीय जनता पार्टीचे सर्वाधिक आमदार निवडून आलेले आहेत, परंतु भारतीय जनता पार्टीच्या मतांपेक्षा तेजस्वी यादव यांच्या राष्ट्रीय जनता दलाला जास्त मतं आहेत, परंतु मतांचं विभाजन झालेलं आहे. आणि खरं म्हणजे या तेजस्वी यादव व त्यांच्या मित्रपक्षाला डुबवलं असेल ते काँग्रेस पक्षाने डुबवलेलं आहे. काँग्रेस पक्ष सध्या वेगवेगळ्या निवडणुकामध्ये स्वतः डुबत आहे आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या मित्रपक्षांनाही डुबवत आहे. कारण काँग्रेसची एक मानसिकता आहे की इतक्या वर्ष प्रचंड त्यांनी सत्ता भोगलेली आहे आणि त्यांची जी मानसिकता आहे ती अजून काय दूर झालेली नाही आणि ते प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांच्याबरोबर असणाऱ्या पक्षांना कमी जागा देतात आणि अधिकाधिक जागा मागून घेतात, हट्ट करतात आणि अधिकाधिक मतदारसंघामध्ये आपले उमेदवार उभे करतात आणि मग त्यामुळे ते काँग्रेसचे उमेदवार देखील पडतात आणि त्यांच्याबरोबर असणारे त्यांचे जे मित्रपक्ष जी आघाडी बनवली असते ती देखील पराभूत होते. ही परिस्थिती उपस्थित होते ती काँग्रेसमुळे आणि विरोधी पक्षाला जसं सपाटून वेगवेगळ्या निवडणुकामध्ये मार खावा लागत आहे, त्याचं कारण काँग्रेसच आहे असं म्हणायला काय हरकत नाही. कारण काँग्रेसचा जनाधार पूर्ण कमी कमी होत चाललेला आहे आणि राहुल गांधी यांचं नेतृत्व जरी एक काही काळापुरतं ते आपल्याला त्या ठिकाणी ते करिश्मा दाखवतात, परंतु त्यांच्या काहीतरी एखाद्या वाक्याने त्या सर्व त्यांच्या कष्टावर पाणी पडतं व ते परदेशामध्ये वारंवार जातात आणि प्रियंका गांधी देखील प्रचारमध्ये मोठ्या प्रमाणात ते प्रियंका गांधी देखील भाग घेत नाहीत आणि राहुल गांधींचं परदेशामध्ये सातत्याने जाणं असतं आणि त्यामुळे त्यांच्या एक त्यांनी जो मतचोरीचा जो सतत प्रचार केला भारतभर, त्याचा काहीच परिणाम झाला नाही. या उलट काँग्रेस अत्यंत दारुण पराभवाला सामोरे गेलेली आहे आणि त्यांनी तेजस्वी यादव यांना देखील डुबवलेलं आहे बिहारमध्ये. कारण जास्तीत जास्त जागा मागून घेतल्या. तेजस्वी यादव हे काँग्रेसला जास्त जागा देऊ पाहत नव्हते किंवा इतर पक्ष जे त्यांचे कम्युनिस्ट पार्टी असेल किंवा जे वेगवेगळे पक्ष आहेत, त्यांचे मित्र पक्ष आहेत, त्यांना ते कमी जागा देत होत्या. कारण की बिहारमध्ये राष्ट्रीय जे लोकदल आहे म्हणजे लालू प्रसाद यादव यांचे पक्ष आहे आणि त्यांचा पक्ष जो तेजस्वी यादव आहे त्यांचं खऱ्या अर्थानं बिहारमध्ये मोठं प्राबल्य आहे आणि जनाधार आहे आणि त्या म्हणजे काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षापेक्षा तेजस्वी यादव यांचा बिहारमध्ये एक करिश्मा आहे आणि त्यांचा जनाधार जास्त आहे आणि म्हणून साहजिकच त्यांना जास्तीत जास्त जागा देणं गरजेचं होतं. आणि काँग्रेसने कमी जागा घेतल्या असत्या किंवा इतरांनी थोड्या कमी जागा घेतल्या असत्या तर काँग्रेसचे उमेदवार निवडून आले असते आणि तेजस्वी यादवचे देखील उमेदवार निवडून आले असते आणि सत्ता देखील त्यांच्याकडे येऊ शकले असते. पण काँग्रेस सातत्याने हे हट्टवादी धरून जास्तीत जास्त जागा मागते आणि मग ते स्वतः पडतात आणि आपल्या सहयोगी पक्षांना देखील ते पाडतात. तर अशीच परिस्थिती बिहारमध्ये झालेली आहे. बिहारमध्ये खरं म्हणजे करिश्मा दाखवलेला आहे रामविलास पासवान यांचे चिरंजीव चिराग पासवान. या चिराग पासवाननी बाकी बिहारमध्ये प्रचंड करिश्मा दाखवलेला आहे. लोकसभेला देखील त्यांचे सर्वच उमेदवार निवडून आले होते आणि आता विधानसभेत 29 जागा भारतीय जनता पार्टीने त्यांना सोडल्या होत्या. त्या 29 जागेपैकी 19 उमेदवार म्हणजे त्यांचे निवडून आलेले आहेत. म्हणजे चिराग पासवान यांच्या लोक जनशक्ती पार्टीचे 19 आमदार निवडून आलेले आहेत. तेव्हा चिराग पासवान हे एक बिहारमध्ये एक नवतरुण आणि असं एक मागासवर्गीय दलित समाज आणि इतर सर्वच घटकांना बरोबर घेऊन जाणारे रामविलास पासवान जसे होते तसेच चिराग पासवान हे देखील त्यांनी त्यांची प्रतिमा बिहारमध्ये निर्माण केलेली आहे. या बिहारच्या निवडणुकीमध्ये खरं म्हणजे एक नाव खूप चर्चेला जात होतं आणि त्यांनी सर्वच मतदारसंघामध्ये आपले उमेदवार उभे केले होते आणि एक नवीन पक्ष त्यांनी काढला होता, प्रशांत किशोर जनसुराज पक्ष नावाचा पक्ष काढला होता प्रशांत किशोर, आणि त्यांचा एकही उमेदवार निवडून आला नाही. बिहारच्या सर्वच मतदारसंघामध्ये या किशोर किशोर यांनी प्रशांत किशोर यांनी उमेदवार उभे केले होते. हे प्रशांत किशोर म्हणजे एकेकाळी अनेक मोठ्या मोठ्या पक्षांना सल्ला देण्याचे काम करत असत. म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल किंवा वेगवेगळ्या मोठ्या पक्षांच्या राष्ट्रीय पक्ष आहेत म्हणजे काँग्रेस असेल, आणि हा त्यांचा धंदा होता, बिझनेस होता. आणि त्यांचं एक पुऱ्या भारतामध्ये हे प्रशांत किशोर म्हणजे राजकीय विश्लेषक आणि निवडणुका कशा पद्धतीचे लढवायच्या, निवडणुकीची स्ट्रॅटेजी कशा पद्धतीची आखायची आणि व्यूहरचना कशी करायची, अशा पद्धतीचं एक त्यांची कंपनी होती आणि एक सल्ला द्यायचा कशा पद्धतीने निवडणुका, काय विषय कुठले घ्यायचे, कुठे कुठल्या काय काय मतदारसंघाचा, प्रत्येक मतदारसंघाचा संपूर्ण अभ्यास करून तेथील जाती असतील, तेथे पोटजाती असतील आणि तेथील सर्व वातावरण लक्षात घेऊन तिथले प्रश्न असून त्या सगळ्याचा अभ्यास करून ते मोठ्या मोठ्या राजकीय पक्षांना सल्ला देत असत आणि त्यांच्या सल्ल्यानुसार त्यांच्या राजकीय व्यूहरचनेनुसार मोठे मोठे पक्ष निवडणुका लढत असत. आणि बऱ्याचदा त्यांनी ज्या व्यूहरचना रचल्या होत्या त्याला यश येऊन अनेक वेळेला मोठे मोठे राष्ट्रीय पक्ष यांनी चांगल्या पद्धतीचं यश मिळवलं होतं. तर असं एक निवडणुकीच्या मध्ये व्यूहरचना करणारे नामांकित असे प्रशांत किशोर हे स्वतःच यांनी स्वतःचा पक्ष काढला आणि निवडणुकीला सामोरं गेले, परंतु त्यांना भोपळा देखील फोडता आला नाही, त्यांचा एकही उमेदवार निवडून आला नाही. परंतु त्यांनी काँग्रेसची मतं खाल्ली, त्यांनी विरोधी पक्षाची मतं खाल्ली आणि त्यांच्यामुळे भाजपचाच फायदा झाला. अनेक वेळा भाजपचाच फायदा अशा पद्धतीने होतो की जे छोटे छोटे पक्ष असतात ते मतं खातात आणि भाजप मग त्या ठिकाणी पुढे निघून जाते. प्रत्येक राज्यामध्ये तशीच परिस्थिती निर्माण होते. अर्थात या ठिकाणी मतचोरीच्या आता विरोधी पक्ष जेवढे ज्या म्हणजे काँग्रेसची हार झालेली आहे किंवा त्यांच्याबरोबर असणाऱ्या पक्षांची हार झालेली, तर आता या ठिकाणी पुन्हा एकदा काही मंडळी म्हणू लागलेत की मतचोरी मतचोरी आणि काहीतरी गडबड आहे वगैरे, परंतु कोर्टामध्ये काही ही मंडळी हे गोष्ट सिद्ध करू शकले नाहीत. तेव्हा खऱ्या अर्थाने निवडणुकीला सामोरं जात असताना आता विरोधी पक्षाने गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे आणि काँग्रेसनी त्यांची मक्तेदारी आता संपत आलेली आहे. अनेक वर्ष काँग्रेस हे सातत्याने भारतामध्ये अनेक निवडणुकामध्ये हार होत त्यांची होत आहे, तरी देखील ते मोठा पक्ष म्हणून ते जास्तीत जास्त उमेदवार मागतात आणि किंवा मग स्वबळाची भाषा करतात. तर या पुढील काळात देखील काँग्रेसचं भवितव्य फार आपल्याला चांगलं दिसत नाही. मी मागे एकदा एक व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की अनेक वर्ष सत्ता भोगलेली काँग्रेस आणि अनेक वर्ष पराभवाला जाणारा भारतीय जनता पक्ष, परंतु भारतीय जनता पार्टीने पराभव पचवता पचवता एक प्रचंड मेहनत घेऊन एक प्रचंड कार्यकर्त्यांचं जाळं उभं करून आणि RSS आणि त्यांच्या शेकडो संघटनांच्या मदतीने भारतीय जनता पार्टी संपूर्ण गावापासून तर तालुक्यापासून जिल्ह्यापर्यंत तर प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी त्यांचा ठसा उमटवलेला आहे. रात्रंदिवस मेहनतीने कार्यकर्ते काम करतात, लोकांच्यापर्यंत जातात आणि म्हणून ते भारतीय जनता पार्टीचा विजय होतो आणि एक प्रचंड पैशाचं पाठबळ आणि अनेक धनिक त्यांच्या पाठीमागं आहेत हे देखील आपल्याला सर्वांना माहीत आहे. तेव्हा आणि अशा पद्धतीचं एक मोठं नेतृत्व, नरेंद्र मोदीसारखं नेतृत्व त्यांच्या पाठीमागं आहे. कारण नरेंद्र मोदींना नाही बायका पोरं कुणीच कुटुंब नाही काही नाही त्यांना आणि त्याच्यामुळे ते रात्रंदिवस फक्त पक्षाचं आणि देशाचं काम पाहतात आणि मग नरेंद्र मोदींचा जरी देखील करिश्मा भारतीय जनता पार्टीच्या बरोबर आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी सातत्याने निवडणुका जिंकत आहे. आणि यापुढील काळात देखील काँग्रेस जसं एक 60-65 म्हणजे 67 वर्ष ते सत्ता त्यांनी भोगलेले आहे आणि आता यापुढील काळामध्ये अनेक वर्ष काँग्रेस ही बाकी सत्तेत येणार नाही असं एक वातावरण भारतामध्ये आणि वेगवेगळ्या राज्यामध्ये झालेलं आहे. आणि भारतीय जनता पार्टी प्रत्येक राज्यामध्ये आपले डावपेच आखून मग ते सामदाम भेंड आणि अनेक भानगडी करून भारतीय जनता पार्टी वेगवेगळ्या पक्षांना फोडून आणि अशा पद्धतीची एक व्यूहरचना करून भारतीय जनता पार्टी अनेक राज्यांमध्ये अग्रेसर होताना आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये येऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुका आणि स्थानिक ज्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे या निवडणुका देखील हीच परिस्थिती निर्माण होत आहे. कारण एका बाजूला काँग्रेस म्हणते की आम्ही स्वबळावर लढणार आहोत आणि दुसऱ्या वेळेला राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या जरी चर्चा होत असली तरी त्यांची अजून ऐक्याची घोषणा झालेली नाही आणि छोटे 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 मोठे पक्ष हे स्वतंत्र लढतील आणि सगळ्याच विरोधी भारतीय जनता पार्टीला मतदान करणार, भारतीय जनता पार्टीला ज्यांना मतदान करायचं नाही ते मतदार बाकी मोठ्या प्रमाणात आहेत, परंतु ते मतदार बाकी या वेगवेगळ्या पक्षांमध्ये विभागले जातील आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी एक नंबर होणार हे बाकी आपल्याला या पुढील काळामध्ये दिसेल. महाराष्ट्रामध्ये येऊ घातलेल्या महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका, या निवडणुकामध्ये देखील भारतीय जनता पार्टी एक नंबरचा पक्ष असेल व काँग्रेसची बऱ्याच ठिकाणी हार झालेली आपल्याला दिसेल. आणि या ठिकाणी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं देखील आपल्याला काय खरं वाटत नाही, कारण ते ते जरी दोघंजण भाऊ एकत्र येत आहेत आणि ते वेगवेगळ्या पद्धतीने एकत्र कार्यक्रम करत असतात, परंतु राजकीय युतीची अजून घोषणा झाली नाही आणि त्याच्यामुळे त्यांचं काही खरं वाटत नाही. तेव्हा येत्या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा एक नंबर पक्ष राहील असं या ठिकाणी वातावरण तयार झालेलं आहे. बंधू आणि भगिनींनो, अशा पद्धतीचं व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो, तरी कृपया माझ्या या व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील हा व्हिडिओ पाठवा व आपण पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल या चॅनलला आपण सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.